माळशिरस विधानसभा मतदारसंघ हा SC प्रवर्गासाठी राखीव असून या मतदारसंघातून आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे गेल्या 15 वर्षांपासून एकनिष्ठेनं काम पाहणारे भारतीय जनता पार्टी अनुसूचित जमाती मोर्चाचे महाराष्ट्र राज्य सचिव माननीय श्री अतुलजी सरतापे हे प्रबळ दावेदार मानले जात आहेत. त्यांनी कधीही जात पात, धर्म किंवा पंथ याचा विचार न करता सर्वांची कामे करण्याचा निर्धार केलाय. तसेच समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयारीला लागले आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासह भाजपमधील सर्वच वरिष्ठ नेत्यांनी अतुलजी सरतापे यांच्या निवासस्थानी भेटी दिल्यात. तसेच भाजपच्या वरिष्ठ पदाधिकारी आणि नेते यांच्याशी त्यांचे घनिष्ठ संबंध असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये माळशिरस विधानसभा निवडणूक कसल्याही परिस्थितीमध्ये लढवण्याच्या तयारीत असल्याचं दिसून येत आहे. तसेच माळशिरस तालुक्यातील अनुसूचित जाती जमातीतील सर्वच घटकातील नागरिकांमधून असं बोललं जाते की भारतीय जनता पार्टीनं स्थानिकचा उमेदवार द्यावा. त्यामध्ये कित्येक वर्ष भाजपमध्ये एकनिष्ठ काम पाहणारे अतुलजी सरतापे हे प्रबळ दावेदार आहेत. अतुलजी सरतापे हे मूळ माळशिरस तालुक्यातील रहिवासी असून त्यांचे शिक्षण BSc agri झाले आहे. त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. तसेच नेहमीच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम ते कित्येक वर्षांपासून करतायत. भारतीय जनता पार्टीमधून अतुलजी सरतापे यांना उमेदवारी मिळाल्यास माळशिरस तालुक्यातील अपूर्ण असलेले प्रकल्प त्यांच्या पूर्णत्वासाठी तसेच पक्ष संघटनात्मक ते नक्कीच प्रयत्न करतील अशी चर्चा माळशिरस तालुक्यातील राजकीय वर्तुळात सुरू आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.